प्रश्न हा आहे की अपेंडिक्सचं ऑपरेशन झाल्यानंतर रिकव्हरी पिरियडमध्ये आहार विहार काय असावा? नमस्कार, मी Doctor Suprashant Kulkarni, Lokmanya Group of Hospitals मी लॅप्रोस्कोपिक, रोबोटिक आणि जनरल सर्जन म्हणून कार्यरत आहे. तर अपेंडिक्सचं ऑपरेशन हे तुमचं कुठल्या पद्धतीने झालंय यावर सुद्धा तुमचा रिकव्हरी पिरियड अवलंबून असतो. जर ते कीहोल सर्जरी म्हणजे लॅप्रोस्कोपिक किंवा रोबोटिक सर्जरी झालं तर तुमचा हॉस्पिटल स्टे हा कमीत कमी असतो, तुमची रिकव्हरी लवकर होते आणि त्यामुळे तुम्ही कामावरही लवकर जाता. जर त्याला ओपन सर्जरी करावी लागली तर याचं कारण नक्की तुमचं काहीतरी appendix इन्फेक्शन हे गंभीर असणार किंवा ते फुटलं असणार किंवा पसरलं असणार. त्यामुळं अशा वेळी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जास्त दिवस राहावं लागतं, त्यानंतर घरी जास्त दिवस आराम करावा लागतो आणि त्यामुळं तुम्हाला कामावर सुद्धा जायला उशीर होतो. अर्थात दोन्ही प्रकारामध्ये तुम्हाला तुमचे डॉक्टर्स सल्ला देतील, पण आहारात महत्वाचं काय आहे की प्रोटीन्स पाहिजे. कुठल्याही आजारातनं आपण जेव्हा उठतो तेव्हा आपल्याला बॉडी रिपेअर कशाने होते तर प्रोटीन्समुळं. आहारात प्रोटीन्स पाहिजे, आहारात फायबर पाहिजे, प्रोबायोटिक्स पाहिजे. यामुळं आपल्या आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं. कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स हे असेच मिळतात, त्यामुळं आपल्याला कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्ससाठी प्लॅनिंग करावं लागत नाही. प्रोटीन्स, फायबर आणि विटॅमिन्स हे ॲडिक्वेट प्रमाणे घेतले पाहिजे. आपल्या जखमेनुसार डॉक्टरांच्या गायडन्सखाली काहीतरी व्यायाम केला पाहिजे. साधं चालणे हा पण व्यायाम आहे. श्वसनाचे व्यायाम, ज्याला आम्ही स्पायरोमेट्री म्हणतो, की ज्या ज्याच्यामध्ये आपण श्वास ओढून घेणे, अवरोध करणे याचा समावेश होतो. त्यामुळे चालणे, श्वसनाचे व्यायाम करणे, गरज पडली तर काही सोपी सोप्या एक्सरसाइज करणे, हे सगळा याचा अंतर्भूत होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुपथ्य टाळणे. बेकरी पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बाहेरचं खाणं, fast food, alcohol, smoking, tobacco हे सगळं टाळणे हे पण महत्त्वाचं आहे. या विषयावर जर आपल्याला अजून माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंट करून कळवा. मी किंवा माझे सहकारी त्याच्यावर आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.